बुद्ध बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंत मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सा सुपठिपन्नो भगवतो सावकसङ्घो सङ्घं नमामि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतेन कत्रं सभं अपराधं खमतु मे भन्ते द्वितीयंपि ओकाशवन्दामि भन्ते द्वारतोऽनं कथं सभं अपराधं खमतु मे भन्ते दितीयं पियोकास वन्तामि भन्ते द्वारदयेन कत्तमं सबं अपराधं क्षमतुमे भन्ते ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवाशीलं देतमे भन्ते द्वितीयं ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सद्धी पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रह कथवा शीलंग देत मेभते अहं ओकाश अहंगभतेन सद्दी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शीला दैत मे भे भगवतो अर्हतो सम्मा शंभुद नमो तस भगवतो अर्हत संभुद्धस नमोतः भगवतो अर्हतो सम शम्बुद्धः बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि पि धम्मं शरणं गच्छामि पि सङ्गं शरणं गच्छामि तथ्यङ्पि बुद्धं शरणं गच्छामि तथ्यंपि धर्मं शरणं गच्छामि तथ्यंपि सङ्गं शरणं गच्छामि पाणातिपाथा वैरमणि शिक्षापदं समाधयामि अदिन्नदाना वैरमणि शिक्षापदं समाधयामि कामेषु मिच्छचारा वैरमणि शिक्षापदं समाधयामि मूसावादा वैरमणी शिक्षापदं समाधयामि सूरा मियमजपमादठाना वेरमण शिक्खापद समाधयामि साधु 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 कुसुम गुनुपेथंगेथंग कुसुमसंतती पूजया श्रीपाद सरुरहे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुह्येन मे लभामि मोखं पुलायति यथा हिन्द कायो तथा याति विनाशभावं गन्धसम्भारयुतेन दीप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गणसारपदितेन तेन दीप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं सुगंधिकाय गुणगंधिना सुगंधिना ह गंधेन पूजयामथागतं बुद्ध संगम सुगतनुभवा धातूवधा गभे लंकाय जुदिपेती दस पुरोवरे नागलोके सबिंबे सभ्यबुद्धस बिंबे सखलद दिशे केशलो माझीधावंदे बुद्धं बुद्ध दसबलतनुजंग बोधिचेत नमामि वंदामचेत सभसभ्य ठाणे सुपतीस्थिती साररी कधा बुद्धरूपं सकलं सदा एसमुल्ले मूल्ये व सब भारी विजय खाप्थु सभयुत सत्ता वंदे तंग बोधिपादप इमेहते महाबोधिलोकनाथेन पूजिता पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इथे सो भगवाहसंबुद्धो विद्याचरण समपनो सुगतो लोकविधनुतर पुरुषधमसारथी मनुस्सानं बुद्धो भगवाती बुद्ध जीवितपर्यंत शरण ग्छामी हेच बुद्धा तीताच बुद्धा नागथा पचुपन्नाच ए बुद्धा वंदा सब्बध නත්තීමේ සරණං ආයං බුද්ධෝමේ සරණංවරං ඒතේන සච්චවජ්්‍යන හෝතුමේජය මංගලං උත්තමන්ගේ නවන්දේ හං පාදපර්ශිුව රුත්තමං බුද්ධයෝ කලිතෝදෝ සෝ බුද්ධෝ කමතු තම්මමං එකින්චීරතනං ලෝකේ විද්්‍යති විවිධාපතු රතනං බුද්ධ සමානත්හි දස්මා ස්වතිී භවන්තුමේ यो संनो वरबोधी मूले मारन ससयना महती विज्वा समबोधी माग्छी अनंतयानो लोको तमोतंग पणमा बुद्ध स्वाखातो भगवता धमो सधिष्ठिही पसिनायको पक्षतंग वेदी तभो विव्हिधम जीवितपर्यंत शरण एच धम्मा अतीताच धम्मा अनागता पचुपन्नाचये धम्मा वन्दामि सब्बधा नथी मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सज्ज वज्जन हो तुमे जयमंगलं उत्तमं गेन वन्दे हं धम्मं शांती धम्मे औखलितो दोसो धम्मो खमतु तम्मम एंकिंची किं लोके विज्जति विविधा पथु रत्नं धम्म समानं थी तस्मा सोधि अस्थाङ्गिको अर्योपथो अमग्गो उजुकुवमगो धम्मायं करो पनीथो निया नियानिको तं पनमामिधम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्घो ऊजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो स्वामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो अधिदं चत्वारि पुरिषयुगानि अट्टपुरिषपुग्गला एष भगवतो सावकसङ्गो आहुनय्यो पाहुनय्यो दखनय्यो अञ्जलीकरणीयौ अनुत्तरं खेतं लोकसाहति सङ्गं जीतपर्यन्तं शरणं गच्छामि ये च सङ्घा अतीता च ये च सङ्घा अनागता पशुपन्ना च ये सङ्घा वन्दामि सब्बधा नथीमे मे शरण आय संगो मे शरण वरंग्जन होत मे जय मंगलं उत्तमंगेन वंदेह संग संतिविधोतम संगेयो खलितो दोष संगो खमतुत ममेकिरथन लोके विज्यती विविधा पथु रथनंग सग समानत्थी तस्माश्वत्थी मे संगो विशिद्वदिनीयो संतींद्रियो शब्दमलपनियो सबमलपहनियो हिणे खि समेधिपथो अनासो तंग पनमामि संगं इमाय धम्मानु धम्म बुद्धं बुद्ध इमाय धम्मानु धम्म पटिपथिया धम्मं पूजे इमाय धम्मानु धम्म पटिपथिया संघं पुजेमि माहे जाती जरा जातीसरा महापरिमुस स्वामी इमे नपुयक मे नमा मे बाले समागमो सतं समागमो होतु याव निवान पथिया दोवसु काल हेतु स फीतो भवतु लोक स राजा राज धम्मीक सखलविज विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचखु गम्भीरगोसं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्नतु मे साधुवरदान्तु मे अद्य मे भीमराजा सखल ज्ञान सत्त संगती मती बुद्धि तेजा पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत रामचाकरा भक्त काजा चौधार संगरी शास्त्र न नधरिताकरी कापलारी उरी रौद्र रूपा पथ कोण था जीर्णस्मूर्ती जाळीिता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती संज्ञा शरण बुद्धासमी शरणधम्मासमी शरण भीमराजा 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 आज आपण पाहणार आहोत शील परिपालनाच्या आवश्यकतेवरील प्रवचने माणसाची अधोगती कशाने होते एके समयी भगवान श्रावस्ती येथील जेतवनातील अनाथपिंडकाच्या विहारात राहत होते त्यावेळी मध्यरात्र उलटल्यानंतर आपल्या तेजाने जेतवन दीप्तिमान करीत होतं तेव्हा एक श्रमण भगवंतांच्या जवळ आला आणि त्यांच्या सानिध्य जाऊन आदराने त्यांना अभिवादन करून बाजूला उभा राहिला आणि भगवंतांना उद्देशून पुढील श्लोक म्हणाला गौतमा मी तुम्हाला अधपतन पावणाऱ्या माणसाविषयी का काय प्रश्न करणार आहे कृपा करून अधपतनाची कारणे काय असतात ते मला सांगा भगवंतांनी ते सांगण्याचे मान्य केले आणि ते म्हणाले कोणाची उन्नती होत आहे आणि कोण अधोगती जात आहे हे सहज समजण्यासारखे आहे धर्मप्रेमी हा उन्नत पथावर तर धर्मद्वेष्टा हा अधोगतीच्या पथावर वाटसरू आहे अधोगतीच्या वाटसरूला दुर्गुणी माणसे प्रिय वाटतात आणि सद्गुणी माणसे अप्रिय वाटतात त्याची दुर्गुणी माणसावर श्रद्धा असते हे त्यांच्या अधोगतीचे दुसरे कारण होय झोपाळूपणा गप्पा मारण्याची आवड निरुद्योगीपणा आळस क्रोधाविष्टता ही सर्व अधोगतीचे तिसरे कारण होय बाप वृद्ध झाले असताना जवळ संपत्ती असूनही त्यांचे पालनपोषण न करणे हे अधपताचे चौथे कारण होय श्रमण किंवा अन्य साधूंना असत्य भाषणांनी ठगविणे हे अधोगतीचे पाचवे कारण होय जवळ विपुल द्रव्य सुवर्ण धनधान्य असूनही या सर्वांना एकट्यानेच उपभोग घेणे हे अधपाताचे सहावे कारण होय आपले कुळ संपत्ती जात यांचा अभिमान बाळगून आपण आपतेष्टांचा तिरस्कार करणे हे अधपाताचे सातवे कारण होय वैभिचार मद्यपान जुगार यांमध्ये द्रव्याच्या अप्याय करणे हे अधपाताचे आठवे कारण होय स्वस्त्रीमध्ये सावधान न पावता गणिका आणि परस्त्रिया यांचा समागम करणे हे अधपाताचे नववे कारण होय असंयमी उधळी स्त्री अथवा पुरुष यांच्या हाती आपल्या व्यवहाराची संपत्ती सत्ता देणे हे अधपाताचे अकरावे कारण होय जवळची साधने अल्प असूनही क्षत्रिय कुळात जन्म झाला या जोरावर अफाट महत्वाकांक्षा आणि सर्व हे अधपाताचे बारावे कारण होय हे कुलोत्पन्न ही सर्व अधपाताची कारणे आहेत या सर्वावर विजय मिळविल्यास तरच तू वाचू शकशील पुढे आपण पाहूया दुष्ट मनुष्य एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्कूंना खालीप्रमाणे प्रवेचन केले भिक्कूं दुष्ट मनुष्य कसा ओळखायचा हे तुम्हाला माहीत आहे काय भिक्खूंनी नाही म्हणताच भगवंत बोलले तर मी तर मग मी तुम्हाला दुष्ट माणसाची लक्षणे सांगतो दुष्ट मनुष्य न विचारताच दुसऱ्याचे दोष दाखवतो आणि त्याला दुसऱ्याबद्दल विचारले तर मग तो बघायलाच नको तेव्हा तर तो दुसऱ्याचे दोष किंवा व्यंगे न लपवता रसाळपणे तपशीलवार सांगू लागतो जो मनुष्य विचारले असता दुसऱ्याचे सद्गुण दाखवित नाही पुन्हा पुन्हा विचारल्यावरच तो दुसऱ्याचे गुण सांगतो तो मनुष्य विचारले असतानाही आपले दोष उघड करीत नाही तर न विचारता तर बोलायलाच नको वारंवार विचारले तरच तो आपले दोष दाखवतो परंतु त्याचा तपशील छपवितो असा मनुष्य दुष्ट मनुष्य होय भिक्खू हो असाही मनुष्य असतो की जो विचारले नाही तर आपल्या चांगल्या गोष्टी उघड करीत असतो विचारल्यावर तर सांगायलाच नको तो अगदी सर्व तपशील देऊन आपल्या गुणांचे भरमसाठ वर्णन करीत असतो भिक्खूंनो असा मनुष्य दुष्ट मनुष्य समजावा पुढे आपण पाहूया सर्वोत्तम पुरुष एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहकारी भिक्खूंना खालीलप्रमाणे प्रवचन केले भिक्खूंना उद्देशून भगवंत म्हणाले जगात चार प्रकारची माणसे आढळतात पहिल्या प्रकारचा मनुष्य म्हणजे जो स्वतःच्या अथवा इतरांच्या कल्याणासाठी झटत नाही दुसऱ्या प्रकारचा मनुष्य स्वतःचे हित सोडून दुसऱ्याच्या हितासाठी झटतो तिसऱ्या प्रकारचा मनुष्य स्वतःच्या हितासाठी झटतो पण दुसऱ्याच्या हितासाठी झटत नाही चौथ्या प्रकारचा मनुष्य स्वतःच्या त्याचप्रमाणे दुसऱ्याच्या हितासाठी झटत असतो जो स्वतःच्या अथवा दुसऱ्याच्या हितासाठी झटत नाही तो मनुष्य दोन्ही बाजूला पेटलेल्या आणि मध्यशेनाने माखलेल्या चितेवरील मशालीसारखी आहे ती गावात वा वनात इंधन म्हणून उपयोगी येत नाही त्याप्रमाणेच तो मनुष्य जगाला आणि स्वतःलाही निरुपयोगी आहे जो स्वतःच्या कल्याणाचा त्याग करून दुसऱ्याच्या कल्याणासाठी झटतो तो तिसऱ्या प्रकारच्या माणसाहून अधिक चांगला पुरुष होय आणि जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तो सर्वात उत्तम पुरुष समजावा बुद्धवंदनेला आणि धम्म पठनाला समाप्त करूयात पापस सरण कुशल उपसंपदा सचित्त एतं बुद्धान शासन धम्मं चरेषु चरितं नथं द्विचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं नथावथा धम्मधरो यावता बहु भासती, योच योचपम्पी सुवान् धम्मकायेन पश्यति सवे धम्मधरो कोतियो योधम्मनपमजति नि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन कोतुमे जयमङ्गलं नत्थि मे शरणं आयं धर्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन ोतु मे मङ्गलं नति मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्रेन ओतु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो सङ्घाय नमो भीमाय साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि